बदलापुरात येत्या 27 एप्रिल रोजी महाविकास आघाडीचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. देशात लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी आपला मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. मात्र असे असतानाच भिवंडी लोकसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे गेल्या अनेक दिवसांपासून मतदारसंघातून गायब असल्याची चर्चा बदलापूरमध्ये सुरू होती. कारण एकीकडे भाजपचे विद्यमान खासदार कपिल पाटील यांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सोसायट्या फिरून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे हे बदलापुरात मेळावा किंवा प्रचार करण्याच्या दृष्टीने फिरत नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होत असल्याने अखेर बदलापुरात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लगबगीने एकत्रित येत महाविकास आघाडीच्या महामेळाव्याचं आयोजन केलं. येत्या 27 एप्रिल रोजी बदलापूरच्या अजय राजा हॉलमध्ये महाविकास आघाडीचा हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यात भिवंडी लोकसभेचे उमेदवार बाळामामा म्हात्रे उपस्थित राहणार असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी सांगितले.
निश्चितपणे 27 एप्रिल 2024 शनिवार संध्याकाळी 6 वाजता अजय राजा हॉल या ठिकाणी महाविकास आघाडीचा म्हणजे एक भक्कम अशी महाविकास आघाडी याचं दर्शन घडवण्याकरता महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्याचप्रमाणे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आम आदमी पक्ष आणि RPI Rajaram Kharat गट या सर्वांच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब करण्याकरता एकजुटीचं दर्शन घडवण्याकरता महाविकास आघाडीच्या माध्यमातून महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे हा महामेळावा या भिवंडी लोकसभा उमेदवारांचा विजय निश्चित करण्याकरता हा महामेळावा असेल. नाही, अशा प्रकारचा गैरसमज त्यांचा जो आहे गोड गैरसमज तो तसाच राहू दे. मुळामध्ये त्यांच्याकडेच कार्यकर्ते उरलेले नाहीत, कारण या ठिकाणी माजी खासदार यांनी 10 वर्षामध्ये बदलापूर शहरामध्ये फिरकले नव्हते आणि आता निवडणूक आल्यावर ते दारोदारी वणवण करतायत. त्यांचा त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही आणि त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीच आहेत. मुळात काय, त्यांच्या पक्षात देखील या ठिकाणी असंतोषाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शिवसेना आणि भाजप या देखील यांच्यात देखील एक अविश्वासाचं वातावरण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांची या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. परंतु महाविकास आघाडी भक्कम आहे. या माध्यमातून सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही अगोदरच 47 प्रभागामध्ये बूथ बांधणी असो, पोलिंग एजंट असो, या सगळ्याची आमची तयारी चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगू, आमची काळजी अजिबात करू नका, आपण आपली काळजी करावी. मेळाव्याला बाळ्यामामा म्हात्रे येणार आहेत आणि आमची चर्चा चालू आहे की जितेंद्र आव्हाड साहेब या ठिकाणी येणार आहेत का, परंतु ते महाराष्ट्राचे नेते आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे दौरे आहेत आणि आम्ही कमी वेळात नियोजन केल्यामुळे निश्चितपणे त्याची मी तुम्हाला आम्ही कळवू तुम्हाला त्याबद्दल. नाही नाही, संपर्क नाही असं म्हणता येणार नाही. मुळामध्ये बघा, मी तुम्हाला अगोदर म्हटलं या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचार केला जातो आणि एक शहर अध्यक्ष म्हणून माझ्यावरती, त्याचप्रमाणे आमच्या जे महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या पक्षप्रमुखांवरती या ठिकाणी विश्वास आहे. त्यामुळे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये बाळ्यामामा म्हात्रे आम्हीच उमेदवार आहोत या भावनेने काम करतोय. मी अगोदर सांगितलं की सर्व प्रकारची बांधणी झालेली आहे, अजिबात काळजी करण्याची गरज नाही. संपूर्ण शहरामध्ये आमचं संपूर्ण मामाचं माहितीपत्र प्रत्येक घरात गेलेलं आहे. बाकी जी ज्या प्रसार माध्यमात, डिजिटल माध्यमातून असो, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, एक चांगल्या प्रकारचा प्रचार आहे. घरोघरी जाऊन आमचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचार करतायत. याचे काही फोटो तुम्हाला आम्ही पाठवू काही कालावधीनंतर. तर निश्चितपणे चांगलं काम चालू आहे आणि चांगल्या प्रकारचा संपर्क आहे. अहो, प्रत्येक घरातून आवाज येतोय यावेळेला बाळ्यामामाच खासदार, त्यामुळे काय अजिबात असं काही गैरसमज करून घेऊ नका. चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. बदलापूर शहरामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही जो विचार करत होतो त्यापेक्षा सुद्धा आणि तुमच्याही अपेक्षेपेक्षा जास्त लीड मला या लोकसभेमध्ये यावेळी तुम्हाला निश्चितपणे बघायला मिळेल. निश्चितपणे आता या ठिकाणी बघा, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आहोत, या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, काँग्रेस आहे, त्याचप्रमाणे आम आदमी पक्ष आहे, त्यामुळे राजाराम खरात यांचा RPIचा जो पक्ष आहे तो देखील आहे आणि इतर अनेक पक्षांचे मला फोन येत आहेत की आम्ही पाठिंबा देऊ इच्छितो. त्या पुढील काळामध्ये ही जी महाविकास आघाडी आहे ना, ही अजून विस्तृत झालेली दिसेल आणि फार भक्कम झालेली दिसेल आणि मोठ्या प्रमाणात काम या बदलापूर शहरात चालू आहे. निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बदलापूर शहरात एक मोठा लीड मिळेल.
तर बाळ्यामामा म्हात्रे यांना भिवंडी लोकसभेत महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली असली तरी काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. मात्र आता निवडणूक अवघ्या एक महिन्यावर असताना या महाविकास आघाडीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव हे उपस्थित नव्हते. त्यामुळे काँग्रेसमधून बाळ्यामामा म्हात्रे यांना विरोध अद्याप कायम आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे काँग्रेसचा विरोध अद्याप कायम आहे का, हे येत्या महामेळाव्यातून दिसून येणार आहे.
नमस्कार, 3D news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D news मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.